A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
संगमनेर शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर अमोल संताजी करपे यांनी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या एका सोळा वर्ष अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना सहा एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली आहे. सदर मुलगी श्वास घेण्यास त्रास होत असल्याने तिने आपल्या मैत्रिणीला सांगितले आणि वर्ग शिक्षकाच्या सल्ल्यानुसार ती डॉक्टर करपे यांच्या दवाखान्यात ॲडमिट झाली. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी मुलीला टेरेसवर नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याचा आरोप आहे. पीडित मुलीने दिलेल्या जबाबानुसार डॉक्टर करपे यांनी तिचा विनयभंग करताना जीवे मारण्याची धमकीही दिली. या गंभीर प्रकरणी नाशिक येथून डॉक्टर करपे यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्या विरोधात संबंधित कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पटेल करत आहेत. घटनेनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेससह अनेक राजकीय आणि सामाजिक संघटनांनी तीव्र संताप व्यक्त केला असून युवासेना जिल्हाप्रमुख अमित चव्हाण, राजू सातपुते, वेणुगोपाल लाहोटी, राष्ट्रवादीचे ज्ञानेश्वर गायकर, संकेत एखंडे, राष्ट्रवादीचे आसिफ तांबोळी तसेच शिवसेनेचे माजी अध्यक्ष अमोल कतारी यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडीने पोलिसांना निवेदन दिलं. त्यांनी डॉक्टर करपे यांना तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी अशी जोरदार मागणी केली आहे. हॉस्पिटलच्या बाहेर नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. मात्र पोलिसांनी तातडीने बंदोबस्त लावून कोणताही अनुचित प्रकार होऊ दिला नाही. या अमानुष कृत्यामुळे संगमनेरच्या आरोग्य क्षेत्राला काळीमा फासला गेला असून अशा नराधमाला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी प्रतिक्रिया अनेक स्थानिकांनी दिली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.